भारतात लोकसभा निवडणुका झाल्यानंतर आता सरकार देखील स्थापन झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेत. 73 वर्षीय नरेंद्र मोदींनी देशाला लवकरात लवकर 5 ट्रिलियनची अर्थव्यवस्था बनवण्याचं उद्दिष्ट समोर ठेवलंय. राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणात मोदी सरकारचा भव्य शपथविधी सोहळा पार पडला. पण तुम्हाला माहिती आहे का की पंतप्रधान म्हणून निवडून आल्यानंतर त्यांना किती पगार मिळतो? पंतप्रधानांना पगाराशिवाय इतर भत्ते आणि सुविधाही मिळतात. जागतिक नेत्यांच्या तुलनेत भारताच्या पंतप्रधानांना किती पगार मिळतो याविषयी जाणून घेऊया. नमस्कार, मी प्राजक्ता परब आणि तुम्ही पाहताय माय महानगर. नरेंद्र मोदींकडे पंतप्रधान हे देशातील सर्वात महत्त्वाचं पद आहे. देशाचं कामकाज चालवण्यासाठी जबाबदारी पंतप्रधानांवर असते. अशा जबाबदारीच्या कामासाठी पंतप्रधानांना दरमहा 1,66,000 रुपये पगार म्हणून मिळतो. म्हणजेच दरवर्षी सुमारे 20 लाख रुपये मिळतात. या वेतनामध्ये मूळ वेतन 50,000 रुपये असतं, खर्च भत्ता 3,000 रुपये, संसदीय भत्ता 45,000 रुपये आणि 2,000 रुपये दैनिक भत्ता या गोष्टींचा या पगारामध्ये समावेश असतो. मोदींनी यंदा निवडणूक प्रतिज्ञापत्रात त्यांची वैयक्तिक मालमत्ता 3 कोटी 2 लाख रुपये असल्याचं जाहीर केलं होतं, ज्यामध्ये बॉन्ड, डिबेंचर्स, शेअर्स किंवा म्युच्युअल फंडामध्ये कोणत्याही प्रकारची गुंतवणूक नव्हती. त्यांच्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांचं उत्पन्न हे दोन स्रोतांमधून येतं, एक पंतप्रधान कार्यालयातून मिळणाऱ्या पगारातून आणि दुसरं त्यावर मिळणाऱ्या व्याजातून. पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींना याशिवाय सरकारी घर देखील मिळतं, ज्याचं कोणतंही भाडं आकारलं जात नाही. 7 लोककल्याण मार्गावर हे सरकारी घर आहे. याशिवाय पंतप्रधानांना SPG कडून सुरक्षाही पुरवली जाते. याशिवाय अधिकृत दौऱ्यांसाठी एअर इंडिया वन एक स्पेशल विमान देखील त्यांना मिळत असतं. पंतप्रधान फक्त मर्सिडीज बेंझ S650 गाडीमध्ये प्रवास करतात. ही पूर्णतः बुलेट प्रूफ गाडी असते. पंतप्रधानांच्या गाडीवर AK-47 रायफलनं हल्ला केला तरीही गाडीचं नुकसान होत नाही. पंतप्रधान निवृत्त झाल्यानंतर त्यांना 5 वर्षांच्या कालावधीसाठी मोफत निवास, वीज, पाणी आणि SPG संरक्षणही दिलं जातं. इतर देशांच्या प्रमुखांमध्ये सिंगापूरच्या पंतप्रधानांना जागतिक नेत्यांमध्ये सर्वाधिक पगार मिळतो. सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग यांना वार्षिक 2.2 मिलियन डॉलर म्हणजेच 18 कोटी 37 लाख रुपये वेतन म्हणून मिळतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपर आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.